आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या गजरात आणि भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत rashiwade येथे बाळूमामांचा भंडारा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. rashiwade येथील श्री सद्गुरू बाळूमामा भक्त मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा उत्सवाची सुरुवात वीणापूजन व बाळूमामा मूर्ती पूजनाने करण्यात आली. धनगरी ओव्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. बाळूमामांची मूर्ती सजवलेल्या वाहनात ठेवून गावातून मिरवणूक काढण्यात आली. धनगरी ढोलांचा दणदणाट, वारकऱ्यांच्या भजनाचा सूर, भंडारा यांची मुक्त उधळण, बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या गजराने संपूर्ण rashiwade परिसर दणाणून गेला होता. तसेच भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीने rashiwade गावातील रस्ते पिवळे धमक झाले होते. दिवसभर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आंबील वाटण्यात आली. महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता करण्यात आली. महाप्रसादाचा लाभ rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी घेतला. RK news प्रतिनिधी, rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.